तर मित्रांनो, भयकथा एके स्टोरी टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. भयकथेचं नाव आहे घाटातील भूत. रात्र होती काळोखी, ढगांनी आकाश झाकलेलं आणि घाटातला रस्ता निस्तब्ध होता. सूरज आपल्या गाडीतून गावी परत निघाला होता. त्याच्याबरोबर त्याचा मित्र अजयही होता. दोघेही हळूहळू घाटाचा चढ घेत होते, कारण घाट रस्ता धोकादायक होता आणि रस्त्यावर फारसं कोणीही नव्हतं. गाडी घाटाच्या मधोमध आली तेव्हा अचानक समोर एक सावली दिसली. काळसर साडी नेसलेली, केस विस्कटलेले आणि तिचे पांढरे शुभ्र डोळे एकटक त्यांच्याकडे पाहत होते. सूरजने घाईघाईने ब्रेक दाबला. दोघेही घाबरले, कारण त्या स्त्रीचे पाय उलटे होते. अजय घाबरून म्हणाला, सूरज चल इथून पटकन. सूरज गाडी सुरू करायला गेला, पण गाडी सुरू होईना. त्याच क्षणी ती स्त्री हळूहळू त्यांच्या दिशेने येऊ लागली. रस्त्यावर अचानक थंड वारा सुटला आणि एक विचित्र आवाज येऊ लागला, जणू काही कोणीतरी जोरात श्वास घेत होतं. अचानक गाडीच्या खिडकीवर जोरात ठोका बसला. अजयने घाबरून पाहिलं तर एक वयस्कर माणूस उभा होता. त्याच्या डोळ्यात भयानक भीती होती. तो फक्त एवढंच म्हणाला, तुम्ही तिला पाहिलं ना? आता इथून बाहेर पडणं कठीण आहे. त्या व्यक्तीच्या शब्दांनी सूरज आणि अजयच्या अंगावर काटा आला. गाडीच्या बाहेरचा वारा आता अधिक थंडगार वाटत होता. त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर प्रचंड भीती होती. तुम्हाला लवकर इथून जावं लागेल, नाहीतर ती तुम्हाला सोडणार नाही, तो व्यक्ती कुजबुजला.
सूरज आणि अजय अजूनही स्तब्ध होते. समोर ती सावली अजूनही उभी होती. आता थोडी जवळ आली होती. तिचे पांढरे डोळे अंधारात चमकत होते आणि तिच्या तोंडातून अस्पष्ट कुजबूज ऐकू येत होती. अचानक गाडीचे दिवे लक्क बंद चालू होऊ लागले आणि एक विचित्र किंकाळी ऐकू आली. अजयने गडबडीत गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण इंजिन जणू कोणीतरी पकडून ठेवलं होतं. तो व्यक्ती पुन्हा कुजबुजला, तिला त्रास देऊ नका, नाहीतर तुम्ही इथून कधीच बाहेर पडू शकणार नाही. सूरजने त्याला विचारलं, ही कोण आहे आणि आम्हाला का अडवत आहे? प्रवाशांची वाट बघत आणि ज्या लोकांनी तिला पाहिलं ते परत गेलेच नाहीत. इतक्यात खिडकीवर जोरात आपटल्याचा आवाज आला. सूरज आणि अजय एकदम पाहिलं. ती सावली आता अगदी त्यांच्या गाडीच्या समोर उभी होती. तिच्या चेहऱ्यावर भयावह हसू होतं आणि तिचे हात लांबलेले होते, जणू काही त्यांना गाडीतून खेचून बाहेर काढणार होते. गाडीच्या आत आता अंधुकसा कुजबुजण्याचा आवाज यायला लागला. गाडीच्या आत आता अस्पष्ट कुजबुज सुरू झाली होती, जणू कोणीतरी गाडीत बसून त्यांच्याशी बोलत होतं. अजयने घाबरून मागे पाहिलं आणि त्याच्या चेहऱ्यावर मृत्यूसारखी भीती उमटली. सूरज, गाडीच्या मागच्या सीटवर कुणीतरी बसले, अजय थरथरत्या आवाजात म्हणाला. सूरजने आरशात पाहिलं आणि त्याच्याही अंगावर काटा आला. काळ्या साडीतली ती स्त्री आता त्यांच्याच गाडीत बसली होती आणि तिच्या ओठावर एक भयानक स्मित होतं. अचानक त्या व्यक्तीने काहीतरी पुटपुटलं आणि खिशातून एक लहानशी ताईत काढून सूरजच्या हातात दिला. ही ताईत पकड आणि तिच्याकडे पाहू नकोस, गाडी भरधाव पुढे ने, तो जोरात ओरडला. सूरजने थरथरत ताईत पकडला आणि गाडी चालू करण्यासाठी पुन्हा प्रयत्न केला. यावेळी इंजन दणदणाट करत सुरू झालं. अजयने डोळे घट्ट मिटून घेतले तर सूरजने भरधाव स्पीडने गाडी पुढे नेली. पण आरशात पाहिलं तर ती स्त्री अजूनही तिथेच बसली होती. तिचे डोळे लालसर झाले होते आणि तिच्या तोंडातून गडगडाटासारखा आवाज येत होता. ती हळूहळू पुढे झुकत होती, जणू काही त्यांच्याकडे हात लावण्यासाठी.
गाडी घाटाच्या शेवटी पोचली आणि अचानक एक जोरदार किंकाळी ऐकू आली. तेवढ्यात आरशात पाहिले तर ती स्त्री गायब झाली होती. आजूबाजूच्या थंडगार वातावरणाचं तापमान पूर्ववत झालं. गाडी आता घाटाच्या पलीकडे आली होती. दोघेही प्रचंड घाबरले होते. त्या व्यक्तीने मोठा निश्वास सोडला आणि मंद हसत म्हणाला, आजवर फार कमी लोक असे वाचले, तुम्ही नशीबवान आहात. सूरज आणि अजय गावी पोहोचले, पण अजूनही त्यांच्या मनात भीती होती. त्यांनी मागे वळून पाहिलं आणि आश्चर्य, गाडीच्या मागच्या काचेत एक अस्पष्ट काळसर हाताचा ठसा उमटलेला होता. जणू ती अजूनही कुठेतरी आहे.